नमस्कार, मी Green yuva कंपनीतर्फे हे केळीच्या प्लॉटवर आलो आहे. पण आपल्या Green yuvaचे प्रॉडक्ट मी यांना दिले होते, सॉईल वरदान, सोविंग, ग्रोविंग आणि आवरा. तर त्या प्रॉडक्ट दिल्यानंतर काय फरक पडला आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. सांगा.
नमस्कार, मी संतोष तुकाराम नायकोडी, राहणार तेजवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. सुरुवातीला मी या केळीच्या प्लॉट ची लागवड केलं. केळीची लागवड केल्यानंतर उष्णता वाढल्यानंतर या केळीमध्ये मर होणे, पिवळेपणा पडणे, सनबर्निंग होणे, असे बरेचसे प्रॉब्लेम जाणवत होते मला. केळी लावल्यानंतर एक महिन्याचा प्लॉट झाल्यानंतर केळी म्हणजे जगण्यासाठी त्या तडफड करत होत्या. त्यानंतर मला या Green yuvaचे प्रोडक्ट्स वार्ता, सॉईल वरदान, और सोईंग आणि ग्रोईंग याच्याबद्दल माहिती मिळाली. मी माहिती घेतल्यानंतर मी बाकीच्या जणांना विचारले, 2-3 जणांना, तर त्यांनी मला चांगले रिपोर्ट दिल्यानंतर मी सुरुवातीला ड्रिंचिंग केली पहिली वरदानची. वरदानची ड्रिंचिंग केल्यानंतर मला थोडेसे जरा फरक केळीमध्ये फरक जाणवला आणि केळीमध्ये फरक जाणवल्यानंतर थोडासा तर मी त्यानंतर परत ऑरा आणि सोईंगची ड्रीपद्वारे वापर केला आणि त्यानंतर ग्रोईंगचा वरून स्प्रे घेतला. स्प्रे घेतल्यानंतर मला पुढच्या 1-1.5 महिन्यामध्ये केळीमध्ये म्हणजे खूपच बदल जाणवला आणि आता तुम्ही पाहताय केळीमध्ये म्हणजे असा खूपच वेगळा त्यांचा हे झालेला आहे, म्हणजे केळीचा चेंजेस झालेला आहे केळीमध्ये.
सोडून देण्याच्या अवस्थेत,
सोडून देण्याच्या अवस्थेत असताना सुद्धा केळी या परिस्थितीत आणल्याबद्दल मी Green yuva कंपनीचे आभार मानतो आणि आमच्या प्लॉटमध्ये काहीतरी असं म्हणजे वेगळे पण झालं. त्याबद्दल समाधान.
आता तुम्ही हे सोडून दुसऱ्या प्लॉटला वापरले, पिकांना वापरले.
मी आता केळींना मला पूर्ण रिझल्ट आल्यामुळे मी आता भाजी बाकीचे पिके आहेत, टोमॅटो आहेत, ऊस आहे, या पिकांना सुद्धा मी त्या प्रोडक्ट्सबद्दल माहिती देणार आहे. माहिती म्हणजे सरांकडून माहिती घेऊन मी ते प्रोडक्ट चालू करणार आहे आता वापरायला.
आता वापरल्याबद्दल, हे प्रॉडक्ट वापरल्याबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
आणि मी खूप समाधानी आहे केळीच्या बाबतीत, तर खूप समाधानी आहे. बाकीच्या प्लॉटला रिझल्ट आल्यानंतर मी 100% पुन्हा एकदा आपल्याला रिप्लाय देणारच आहे, पण केळींना जे रिझल्ट आलेत मला त्याबद्दल आपण खूप समाधानी आहे. धन्यवाद.